Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
देगलूर-बिलोली मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीत भाजपाचे जितेश अंतापूरकर यांनी काँग्रेसचे उमेदवार निवृत्ती कांबळे यांचा तब्बल 42,999 मतांनी पराभव केलाय. सलग दुसऱ्यांदा विजय मिळवत अंतापूरकरांनी या मतदारसंघावर आपली पकड कायम ठेवली आहे. 2021 मध्ये पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर विजयी झालेल्या अंतापूरकरांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपात प्रवेश केला होता. यंदाच्या निवडणुकीत तिरंगी लढतीची शक्यता वर्तवली जात होती. मात्र प्रहार संघटनेचे सुभाष साबणे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले आणि मुख्य लढत काँग्रेस आणि भाजपा यांच्यात झाली. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर असलेल्या अंतापूरकरांनी काँग्रेसचा गड भेदत एकतर्फी विजय मिळवलाय. या विजयानं भाजपाने या मतदारसंघात आपली ताकद सिद्ध केली आहे. Bureau report, Shaikh Aslam, Deglur.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.